तुम्हाला जर का शेवभाजी बनवायची असेल आणि तुमच्याकडे शेवच नसेल तर तुम्ही असा जुगाड बनवून ही भाजी बनवू शकता. त्यासाठी करायचं काय, कढईमध्ये तेल घालायचं, त्याच्यामध्ये दोन कांदे घालायचे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक घालायचं आणि दोन टोमॅटो घालायचे. छान एखादा दोन मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भाजून केलेल्या खोबऱ्याचा कूट घालायचा. हे छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यानंतर आता शेव बनवण्यासाठी बेसन पीठ, मीठ, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडीशी हळद घालून हे आपण ज्याप्रमाणे भजी करतो त्याप्रमाणे पीठ भिजून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल घालायचं, तेल थोडंसं जास्तच घालायचं आणि त्याच्यामध्ये मसाला घालायचा. छान असं हे तेलावरती परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये धनेपूड, काळा मसाला, मटण मसाला आणि आपण याच्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचं. आता या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत एखादा दोन मिनिट परतून घ्यायचं. का छान कलर आलाय ना या ग्रेव्हीला. आणि जेव्हा तुम्ही भाजी बनवता तेव्हा ही भाजी तर एक नंबर लागते. आता याच्यामध्ये पाणी घालायचं, पाणी थोडंसं जास्तच घालायचं कारण का आपण याच्यामध्ये जेव्हा शेव घालतो तेव्हा ते घट्टसर होतं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि शेव बनवण्यासाठी असं झाऱ्या लागणार आहे. आता आम्ही तर याला झाऱ्या म्हणतो, तुम्ही काय म्हणता काय माहित नाही. तर छान असं हे बेसन पीठ भिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर उकळी आली पाण्याला की त्याच्यामध्ये हे जे बेसन पीठ आहे ते झाऱ्यावरून दाबायचं, जेणेकरून त्याची छोटी छोटी अशी शेव आमटीमध्ये पडते.
शेवभाजी बनवायचा हा जुगाड छान आहे ना, कारण का तुमच्याकडे जर बाहेरची शेव नसेल तर तुम्ही पटकन अशी शेव बनवू शकता. पण याला एकदम हळूवार हाताने मिक्स करायचं, नाहीतर ही तुटू शकते बरं.
ते हळूवार अशी हलवायची जेणेकरून छान अशी शेव तयार होते. आणि मग काय याच्यावरून हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि मग मग काय पाच मिनिट भाजीला शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर गरमागरम भात, भाकरी किंवा चपाती सोबत ही भाजी खूप म्हणजे खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करा, नक्कीच तुमच्या घरच्यांची सगळ्यांची फेवरेट भाजी बनेल. त्यामुळे भाजी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.